ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा नगरपालिकेच्या ४ प्रभाग पोटनिवडणुकीसाठी ८६% चुरशीने मतदान. प्रभाग क्रमांक १२ आणि १५ मध्ये विशेष चुरस. सदलगा नगरपालिका प्रभाग क्रमांक ५, १२, १५ आणि १६ मध्ये लागलेल्या पोटनिवडणुकीसाठी एकूण ९ उमेदवारांनी आपापल्या प्रभागातील उमेदवारी निश्चित केली.
प्रभाग क्रमांक 5 साठी लढणारे उमेदवार अत्ताउल्ला अबुबकर मुजावर काँग्रेस, मोहसिन इक्बाल सनदी अपक्ष, मकानदार हुसेन दस्तगीर अपक्ष. प्रभाग क्रमांक 12 साठी लढणारे उमेदवार बसवराज अण्णासाहेब कुंडकल्ले काँग्रेस, महांतेश बाळासाहेब देसाई अपक्ष. प्रभाग क्रमांक 15 साठी लढणारे उमेदवार रिहाना अली सनदी काँग्रेस, मुजावर करिश्मा अमित भाजप. प्रभाग क्रमांक 16 साठी लढणारे उमेदवार शकुंतला जिन्नाप्पा कुंभार काँग्रेस, रशिया अल्ताफ जमादार भाजप. प्रभाग क्रमांक 5 मध्ये 922 पैकी 780 मतदान, 84.60% मतदान झाले. प्रभाग क्रमांक 12 मध्ये 704 पैकी 637 मतदान, 90.48% मतदान झाले. प्रभाग क्रमांक 15 मध्ये 928 पैकी 784 मतदान, 84.48% मतदान झाले. प्रभाग क्रमांक 16 मध्ये 699 पैकी 589 मतदान, 84.26% मतदान झाले. ही माहिती निवडणूक अधिकारी सुभाष भजंत्री आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी सुरेश पुजारी यांनी दिली आहे. याप्रमाणे उमेदवारांची लढत होऊन त्यांचे प्रभाग राजकीय भवितव्य सीलबंद झालं आहे. 30 डिसेंबर रोजी चिकोडी येथे मतमोजणी आणि निकाल जाहीर होणार आहे. त्याकडे आता जनतेचं लक्ष लागलं आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये लक्ष्मीबाई शिरगुप्पे वय वर्ष 76 या वृद्धेने येऊन मतदान केले. ही घटना लक्षवेधी ठरली. मतदान केंद्रावर चिकोडी तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, सदलगा उपतहसीलदार PB Shilwant, rescue अधिकारी चंद्रशेखर होक्कोळी, ग्रामलेखा अधिकारी खाडे, सहाय्यक अकबर सनदी आदींनी भेट दिली. सदलगा PSI Shivakumar Biradar आणि सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.